हॅलो, हा सर, हॅलो, ते गावी आलो तर नेटवर्क. हॅलो, हा सर, अहो ते गावी आलोय ना. हॅलो हॅलो, हा पाठवतो, पा, पाठवतो फाईल. हॅलो हॅलो, जायची नेटवर्क. अरे बाबा, नेटवर्क.
बाबू
नाना, रांडेचा घाबरलो ना मी.
याला जो एवढ्याशाला घाबरलास?
अरे काळोखात एकटाच उभा आणि असा कोणी गपकन हात टाकल्यावर घाबरणार नाही.
बरं तासा का जाऊ दे. अरे तू गावी कधी आलास?
ते झाले दोन तास झाले. नाना, अरे गावात नेटवर्क नाही काय रे? बॉसला एक फाईल पाठवायची आहे आणि हे नेट नाही.
आता कशाला पाहिजे तुला इथे नेटवर्क रे? अरे त्या इंटरनेटमुळे लांबची माणसं जवळ आली, आपल्या जवळची माणसं लांब गेली, त्याचा काय?
तू आता जास्त तरी बघायला लागलास वाटतं.
<laughs>
यान पादळू नको, मला सांग नेटवर्क कुठे मिळतं?
नेटवर्क आहे ना, अरे त्या खालच्या पठारावर लय नेटवर्क येतं म्हणतात पोरं म्हणतात, आपल्याला काय माहिती बा, माझ्याकडे जो बटनाचा मोबाईल आहे.
हा
पोरं असतात तिथं मरत बारा बारा वाजेपर्यंत. चल जाऊया.
चल ना, चल चल. नाना, गावात आलं ना की असलं भारी वाटतं ना, त्या गावातनं परत जाऊच नाही असं वाटतं मला.
मग नको जाऊ. अरे गाव तुझा, माणसं तुझी, कोणी अडवला नाही तुला.
पैसा पैसा नाही ना गावात. आणि अण्णा मुंबईत जाताना बोललेच होते, मोहिते घराचं नाव मोठं करून ये.
मग झाला मोठा नाव नाव
चालू आहेत प्रयत्न चालू आहेत. नाना तुला सांगू, मरण्याच्या आधी ना इथं गावात येऊन जगलं पाहिजे रे.
ते पण आहे.
गावात मजा आहे.
बरं, ते सगळे ठीक आहे. बिडी पिणार काय?
नाही, माझ्याकडे हाय सिगरेट आहे.
सिगरेट आहे? मला पण दे की एखादी.
नाना हे घे,
हा. मजा नाही, पानचट माल आहे.
थांब आता. तुला ना महागातली महाग दारू दिली ना तरी पण तुला ती हातभट्टीवरचीच चांगली वाटते ना. आ नाना चल, कुठं बसत पोरं?
तिथे खाली बसतात चिल्ला.
नाना मागच्या इथनं मधनं कुठनं आलास?
हा, मधनं ना अरे ती गुरं बघायला गेलेलो, आले ना तर वाड्याकडे म्हणून.
नाना, तू नवीन बैल घेतला असं ऐकलं मी.
हा जोडी घेतली, जोडी शर्यतीला.
अरे व्हॉट्सअपला टाकली होतं पोरांनी.
अरे मला जर एखादा बीएसएनएल चा सिम घ्यायचा.
अरे बीएसएनएल चालत नाही ना मुंबईत, गावाच्या बाहेर बंद बीएसएनएल. पण नाना तुमचं भारी आहे हे, गावात मस्त जगायचं, आम्ही भेंडी काम करायचं आणि परत घरात झोपायला जायचं फक्त.
तो पण आहे. नेटवर्क आला, वाजला बघ फोन.
आला आला.
हा
हॅलो, हाय. अगं तिकडे माळावर चाललोय, ते फाईल पाठवायचे ना बॉसला. हो हो. अगं एक- एकटा कसं जाईन एवढा काळोखातनं? तो आपल्या घरामागचा नाना, हो तो आहे बरोबर. काय? हो हो, अगं माझ्या सोबतच आहे. काय सांगतेस? अरे हा काय नाना? ए आई, फोन करतो हा. नाना. वा.
चप्पल तुटली म्हणून बसलेलो खाली. एवढा घाबरायला काय झाला? काय भूतबीत बघितलास का काय?
या येडा आहेस काय नाना?
त्या बॉसला फाईल पाठवलीस काय?
हे मरू दे फाईल, आता नाही फाईल पाठवायची, चल घरात.
घरी चल का? चल मी आले. काय काम सोडायचंय का इथनं?
ए नाना, ए नको ना, हे आता नको.
तुम्ही ना जो मुंबईत जाऊन नुसते लोक फोक्षे झाला वाय. चल पुढं फाईल पाठव.
ऐक ना, चल ना जाऊया, नको उद्या पाठवूया.
अरे चल मेले, काय काम सोडायचं का इथं? तुम्ही जो मुंबईत ना आलेले ना, चल मी आला तो तुम्ही ना जो मुंबईत जाऊन नुसते ना जो फोक्षे झाला वाय.
नाना नको ना, नाना उद्या, नाना ऐक.
चल तू तू नको ना तुला.
नाना
याला होतं तुम्ही मुंबईत इथं मुंबईत जाऊन भूता खतावर विश्वास ठेवता. आता गावात भूता असतात काय? आमच्या घरात आहे भूताटकी, तो भाग वेगळा. बघ नाव घेतला आणि फोन वाजला, भूताटकीचाच असणार आहे. उचलू ना का परत घाबरशील हा करून थांबशील ना इथं? फोन उचलतोय. हा हॅलो,
हॅलो.
की चालतेस कशाला? बोल काय झाला?
अहो हाव कुठं?
हा कुठं म्हणजे? हा इथं पठारावर आलोय. काय झाला बोल.
आधी घरी या तुम्ही पहिलं.
घरी या काय काय झाला कसा काय सांगशील का नाही?
अहो तो आकाश नाही काय मोहित्यांचा?
हा
अहो त्याचा मुंबईत दोन तासांच्या आधी मोठा ऍक्सिडेंट झालाय. आता फोन आला होता, तो वारला हॉस्पिटलमध्ये.
काय?
अहो तुम्ही या हो पटकन. हॅलो.
तू गावी कधी आलास?
ते झाले दोन तास झाले. आणि अण्णा मुंबईत जाताना बोललेच होते, मोहिते घराचं नाव मोठं करून ये. नाना तुला सांगू, मरण्याच्या आधी ना इथं गावात येऊन जगलं पाहिजे रे.